हल्ली आम्ही ना डीमार्टमधून दही आणतो आणि ते दहीचे डबे रिकामे झालेले होते आणि माझ्याकडं दोन तीन असे डबे झाले होते. त्याच्यासाठीच म्हटलं आता याचं छान प्लॅन्टर बनवूया आणि मी त्याचा स्टिकर काढत होते, पण तो काही मला निघाला नाही, म्हणून मी त्याच्यावरूनच त्याला कलर मारून टाकला. आणि खूप दिवसापूर्वी मी घरात ऑइल पेंट आणून ठेवलं होतं आणि आज मी ते ओपन करून पाहिलं तर त्याच्यात व्हाईट कलर निघाला आणि आज मला समजते की दुकानदाराने मला फसवले. मी येलो कलर मागितला होता आणि त्यांनी मला व्हाईटच दिला होता, पण आता एवढ्या दिवसानंतर तो काही मी रिटर्न करू शकत नाही, म्हणून मग मी हाच व्हाईट त्या वरतून देऊन टाकला. त्यानंतर माझ्याकडं घरामध्ये ॲक्रेलिक कलर पण होते, म्हटले याच्यावरती छान अशी पेंटिंग करूया, म्हणून ना रेड कलरने त्यावरती पेंटिंग केली. छान त्याला अशी पानं वगैरे काढून घेतली आणि छान असं एक प्लॅन्टर तयार केलं. आणि आता ह्या दोन्हीमध्ये तुम्ही फरक पाहू शकता की किती आहे, किती छान दिसत आहे हे प्लॅन्टर. आणि ह्या दहीच्या डब्यांचा रियूज मी इथं केलेला आहे. छान असे दोन प्लॅन्टर बनवून घेतलेले आहेत आणि आता मी याच्यामध्ये ना छान अशी झाडं लावून घेणार आहेत दोन. तर हे प्लॅन्टर तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करा आणि तुम्ही ह्या दह्यांच्या डब्यांचा असा यूज करता का ते पण कमेंट करा. तर मस्त असे माझे प्लॅन्टर बनवून तयार झाले होते आणि त्यामध्ये मी ना लगेच मग माती टाकली आणि मस्त असं हे शोचं झाड लावून घेतलं, जे की खूप सुंदर दिसत होतं.